नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या दैनंदिन जीवनात देवाचं प्रत्येक घरामध्ये स्थान असतो. रोजची देवपूजा कशी करावी, देवपूजा करताना कोणत्या गोष्टी पाळाव्यात, ते काय करावं हे आवर्जून करा. देवपूजेचे नियम काय आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. देवपूजा करताना स्त्रीच्या हातामध्ये एक एक बांगडी आणि माथ्यावर टिकली असली पाहिजे. तुमच्या मंदिरात किंवा पूजा घरामध्ये कधीही मी पोकळ मूर्ती ठेवू नका. दिवा न लावता फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचं आहे. दिवा किमान 15 मिनिटे प्रज्वलित राहावा असे लावावा. देवपूजा करताना कोणत्या चुका करू नयेत. घरामध्ये सरकत येत नाही अशा चुका प्रामुख्याने घरातील गृहिणीकडून होत असतात. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. देवपूजा तर सगळेच करतात, परंतु त्यांच्याकडून घडत असलेल्या काही चुकामुळे प्रत्यक्ष फळ मिळत नाही आणि त्यांची पूजाही काही सफल होत नाही, ती अपूर्ण राहते. अशा परिस्थितीमध्ये चुकीच्या पद्धतीने आणि नियमाने पूजा केल्यास त्यांचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिराची पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. लक्ष्मीची कृपा व्हावी असेल तर व्हिडिओ नक्की पूर्ण करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन बटन ऑन करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. कोणत्याही देवताची किंवा देवाची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. शांत मनाने देवासमोर आसनावर बसावे. आसनावर न बसता कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून कधीही पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसून पूजा करतात, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसेच तुम्ही स्वतःला देखील आसनपट्टीवरती बसत चला. शास्त्रातील घोंगडी, रजई, वस्कर आसन पूजेसाठी खूप शुभ मानले जाते आणि आपल्यापेक्षा देव सर्वश्रेष्ठ आहे म्हणून तुम्ही त्यांच्या स्तरावर त्यांची पूजा करू नका. पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना पादुकावर किंवा फरशीवर किंवा आपल्यापेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देव कधीही भिंतीजवळ ठेवू नये. पूजा करतेवेळी तुम्हाला तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा करताना पूजा केल्यानंतर देवाला प्रार्थना नक्की करा. तुमच्या चुकीबद्दल त्यांना माफी नक्की मागा. याद्वारे तुम्ही कळत नकळत जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी नक्की मागा. देव चुका माफ करतात आणि आशीर्वाद सुद्धा देतात.
देवपूजा करताना पूजेची वेळ ही योग्य सकाळीच असावी. पहाटे 5 नंतर केलेली पूजा अत्यंत फलदायी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर केलेली पूजा ही खूप अनन्यसाधारण पुण्य आपल्याला मिळतं. परंतु एवढ्या लवकर पूजा करणे सहसा कोणाला जमत नाही. परंतु मग तुम्ही 7 नंतर 9:30 पर्यंत देखील पूजा करू शकता. ही पूजेची दुसरी आणि अत्यंत पवित्र वेळ आहे. 9:30 ते नंतर तुम्ही 12 वाजेपर्यंत पूजा करू शकता. परंतु 12च्या नंतर देवपूजा कधीही करू नये. शक्यतो 9:30च्या आतच पूजा करून घेत चला, कारण सकाळची वेळ ही अतिशय पवित्र वेळ असते. देवतेच्या सात्विक लहरीही त्यावेळी सक्रिय असतात. म्हणून शक्य होईल तेवढे सकाळी लवकरात लवकर पूजा करण्याचा प्रयत्न करावा. आता बऱ्याच महिलांना घरात सकाळी शाळा असते, ऑफिस असतो, टिफिन द्यावे लागतात, त्यामुळे लवकर देवपूजा होत नाही, करायला जमत नाही. म्हणून निदान तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर तरी तुम्ही 9:30च्या आत देवपूजा करायला हवी. देवपूजा करताना पूजेची खोली स्वच्छ स्वच्छ करून घ्या. घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यामध्ये असाल तर घरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत. घरातील कोणत्याही देवाची मूर्ती 9 इंच किंवा 22 सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे. यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजाघर असू नये आणि रात्रीच्या वेळी पूजा खोली पडद्याने झाकून ठेवावी आणि शंख, घंटा, प्रसाद या पूजेचा खोलीत वापरल्या जाणाऱ्या वस्तू सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादाची भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामाचा वर स्वच्छ वस्त्र ठेवावेत. असे न केल्यास पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही. सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात घंटा व शंख याबद्दल शास्त्रात उल्लेख आहे की पूजा झाल्यानंतर, सायंकाळची पूजा झाल्यानंतर शंख व घंटा वाजवू नये. म्हणजे 7:30 ते 8 नंतर रात्र होण्यास चालू होते. अशा वेळी देवपूजा करताना शंख आणि घंटा वाजवू नये. रात्री 8 नंतर हे करणे खूप चुकीचे आहे.
असे मानले जाते की देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की रात्री 7च्या नंतर घंटा वाजवू नये. देवपूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे खूप चुकीचे आहे. देवतेची पूजा करताना दिवा लावणे अनिवार्य मानले जाते. असे मानले जाते की दिवा हा परमेश्वराचं प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. म्हणून दिव्याला कर्मसाक्षी मानले जाते. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच पोहोचत नाही. काही लोक फक्त अगरबत्ती किंवा धूप लावतात, दिवा लावत नाही. त्यामुळे पूजेमध्ये नेहमी दिव्याचा वापर करावा. तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधी नग्न मूर्ती ठेवू नका. देवासाठी कपडे असावेत. आजकाल देवी देवतांचे कपडे बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ते बाजारातून विकत आणू शकता. देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुद्ध लक्षात ठेवा कपडे घालावेत. स्नान झाल्यानंतर प्रथम सूर्याला जल अर्घ्य द्यावे, नंतर देवपूजा करावी. प्रथम दीप प्रज्वलन करावे, नंतर देवपूजा करण्यास सुरुवात करावी. देवपूजा करताना आपण 3 भांडी घ्यावेत. एक तांब्याचा तांब्या, दुसरे म्हणजे तामण आणि तिसरं म्हणजे भांडं. तुम्ही कोणतेही घेऊ शकता. देवघरात सगळे देव एका तामणामध्ये काढून घ्यावेत व पूजाघर स्वच्छ पुसून घ्यावे. पूजाघरामध्ये ठेवलेली शिळी झालेली फुलं, अगरबत्तीची पडलेली रक्षा सर्व काही काढून ते पूर्ण स्वच्छ करून घ्यावे. नंतर देवासाठी आसन तयार करावे. नंतर स्वच्छ पाण्याने, पिण्याच्या पाण्याने, ताज्या पाण्याने देवांना स्नान घालावे. तांब्याच्या तांब्यातून पाणी घेऊन तामणातील गणपतीची मूर्ती घेऊन तिसऱ्या भांड्यामध्ये प्रथम गणपतीला स्नान घालावे. अशा प्रकारे देव घेऊन तुम्ही सर्व देवांना स्नान घालून घ्यावे. तिसरे भांडे म्हणजे यांच्यासाठी घ्यायचं आहे की देवांना आंघोळ घातलेले पाण्यात दुसरे देव ठेवले जात नाहीत. देवांना आंघोळ घातलेले पाणी दुसऱ्या देवाच्या खाली देखील जात नाही. म्हणून देवपूजा करताना 3 भांडी घ्यावीत. या चुकीच्या बहु बहु म्हणजे भरपूर वेळा अशा पद्धतीने देवपूजा केल्यास देवदोष लागत नाही, कारण देवांना आंघोळ घातलेले पाणी इतर देवांच्या खाली जाते व त्यामुळे आपल्याला देवपूजेचे फळ पूर्ण मिळत नाही.
म्हणून प्रत्येक देवाला वेगवेगळी आंघोळ घातली गेली पाहिजे. म्हणून देवपूजा करताना तीन भांड्याचा वापर अवश्य करावा. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू व लक्ष्मी यांच्या सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते. रोज पूजा करताना या पाच देवांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि समृद्धी प्राप्त होईल. आपल्या कुलदैवत आणि कुलदेवी यांचे मनोभावे ध्यान करावे. तुम्ही कोणत्या देवतेचे कोणत्याही शुभकार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाचा नमस्कार करावा. असे म्हटले जाते की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फळ प्राप्त होत नाही. देवपूजा करताना देवाला कधी मुक्याने देवपूजा करू नये. सतत देवाचे नाव मुखात असावे. मग मंत्र स्तोत्र मुखामध्ये असावेत. मुख्याने शांत राहून देवपूजा कधी करू नये. देवपूजा करताना मंत्र स्तोत्र म्हटल्याने त्यांचे अनेक सात्विक लहरी पटीने पुण्य आपल्याला देखील लाभते. डोके झाकल्याशिवाय, डोक्यावरून पदर घेतल्याशिवाय पूजा करू नये. असे मानले जाते की डोके न झाकता पूजा केल्याने त्यांचे पूर्ण फळ मिळत नाही. पूजेदरम्यान डोके झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शविते. पूजेच्या वेळी झाकण्याची धार्मिक प्रथा आहे. स्त्रियांच्या हातामध्ये दोन दोन का होईना बांगड्या असाव्यात. कपाळाला गंध लावलेला असावा किंवा टिकली असावी. आर्थिक कारणाबरोबर शास्त्रीय कारण असं आहे की कपाळाच्या मध्यभागी गंध लावल्याने ग्रंथाची जागा थोडी ओलसर होते आणि त्यामुळे आपलं लक्ष केंद्रित होतं. म्हणून देवपूजा करताना लक्ष केंद्रित करण्यासाठी आवश्यक लावलेला गंध असावा. म्हणून स्त्रीचे किंवा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे व गंध लावलेला असावा. देवपूजा झाल्यानंतर देवाला कधीही एका हाताने नमस्कार करू नका. नेहमी पूर्णपणे झुकून नतमस्तक होऊन तुम्ही देवाला दोन्ही हाताने जोडून नमस्कार करावा. यामुळे आपल्याला देखील करुणेचा भाव उत्पन्न होतो. स्वामींना मुजरा करावा. जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल, मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा. या प्रसादाचा थोडा भाग जरी उरलेला घरी नेण्यासाठी ठेवला तरी चालतो. ते तुमच्या देवाप्रती असलेला भक्तीचे प्रतीक होय. असे मानले जाते की मंदिरात गेल्यावर घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवाकडे पोहोचतो. घरात देवपूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी. शंख फुंकून घरी पूजा करावी. शंख फुंकून घरी पूजा केल्यानंतर थेट देवापर्यंत पोहोचतील आणि यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
नेहमी लक्षात ठेवा की एका दिव्याने दुसरा दिवा कधीही लावू नये. शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्यावरून दुसरा दिवा लावतो तो रोगी बनू शकतो असे मानले जाते. दिव्याला आसन असावे. तुपाचा आणि तेलाचा दिवा एकत्र लावू नये. तुपाचा दिवा वेगळा असावा. तेल आणि तूप एकत्र करू नये. तुपाचा दिवा असेल तर तो उजव्या हाताला, तेलाचा दिवा असेल तर तो आपल्या डाव्या हाताला लावावा. खूप महत्त्वाची गोष्ट, पूजेनंतर म्हणजे देवपूजेनंतर देवांना आंघोळ घातलेले पाणी एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन विसर्जित करावे. मग ते पाणी किंवा तुम्ही वेगवेगळ्या कुंड्यामध्ये सुद्धा थोडे थोडे ओतून टाकू शकता, विसर्जित करू शकता. कारण शहरामध्ये मोठ्या झाडांच्या खाली पाणी विसर्जित करणे शक्य नाही, कारण घरापासून असे झाड खूप लांब असतात. फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की ते पाणी कोणाच्या पायदळी आले नाही पाहिजे, तुडवले जाणार नाही किंवा तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण शंकराच्या पिंडीला अभिषेक केलेले पाणी तुळशीमध्ये जर विसर्जित केले जात नाही, त्यामुळे आपल्याला पितृदोष लागू शकतो. तुळशीचे कोरडे पान श्रीकृष्णाला अर्पण केल्याने विष्णू देवांना प्रसादासह तुळस अर्पित करण्यास खूप महत्त्व आहे. अनेक लोक खूप सारी तुळस तोडून जमा करून ठेवतात आणि त्याचे पाने कोरडी पडली आणि तरी देवाला अर्पित करतात. असे करणे अशुभ आहे. रोज ताजी पाने अर्पित करावी. खंडित दिवा कधीही वापरू नये पूजेमध्ये. खंडित झालेला दिवा नसला पाहिजे. दिवा तुटका फुटका असल्याचे लगेच वापरणं बंद करा. वाळलेले हार किंवा फुलं. अनेकदा लोक देवांच्या फोटोवर किंवा मूर्तीवर हार किंवा फुलं अर्पण करून मोकळे होतात. ते वाळल्यानंतर हार काढणे विसरतात. म्हणून पूजेनंतर संध्याकाळ होण्यापूर्वीच ते फुलं मंदिराजवळ हटवले पाहिजे. निदान उद्या सकाळी तरी ती फुलं काढून टाकले पाहिजे, कारण एकदा देवाला भरल्यानंतर ती पुन्हा फुलं पुन्हा वापरू नयेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.